नमस्कार, आपण पाहत आहात Education Express Beed हे शैक्षणिक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आदर्श ग्रामपंचायत पाटोदा, तालुका जिल्हा औरंगाबाद. मित्रांनो, आपल्या देशामध्ये सर्वसाधारणपणे 6.5 लाख एवढी गावं असून त्या ठिकाणी त्या गावात राहणाऱ्या लोकांची जी मूलभूत गरजा असतात, पाणी, रस्ते आणि दिवाबत्ती यांची जबाबदारी त्या ग्रामपंचायतवरती सोपवलेली असते. परंतु आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं की त्या ठिकाणी बहुतांश गाव हे या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेले आहेत. त्याचं प्रमुख कारण म्हणजे त्या गावचे सरपंच एकतर त्यांना आपल्याच गावाबद्दल आस्था नसणे किंवा आपल्याच लोकांबद्दल आपुलकी नसणे किंवा मग त्यांचं अज्ञान. परंतु जर एखाद्या सरपंचाने मनावर घेऊन असा ठाम निश्चय केला की आपल्या गावाचा पूर्णपणे विकास करायचा, तर काय होऊ शकतं? त्याचं आदर्श उदाहरण म्हणजे पाटोदा, तालुका जिल्हा औरंगाबाद या ठिकाणचे गेल्या 25 वर्षापासून सरपंच पदावर विराजमान असणारे आदरणीय भास्करराव पेरे पाटिल होय. मित्रांनो, पेरे पाटिल यांनी गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणचं सरपंचपद भूषवलेलं असून जवळपास 25 देशांच्या दौरे केलेले आहेत आणि त्यासोबत 2 राष्ट्रपती पुरस्कारासहित जवळपास 30 एक पुरस्कार मिळालेले आहेत. आणि हे गावाचं जे संपूर्ण विकास आहे तो त्यांच्या प्रयत्नातून आणि परिश्रमातून घडून आलेला आहे. तर हे नेमका कशा प्रकारे घडून आलं याबाबत आपण थोडक्यात एक चर्चा करणार आहोत त्यांच्यासोबत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादा, आज 25 वर्षानंतर आपण गावाचा जो कायापालट केलेला आहे, त्या 25 वर्षापूर्वी घेतली जी जबाबदारी होती त्याच्यातून थोडंसं हलकं हलकं झाल्यासारखं वाटतंय का? आणखीन काही ओझं आहेच आपल्या खांद्यावरती?
याच्यात काय मुद्दा, 25 वर्षापासून मी इथे काम करतो. मी काय 25 वर्षे सलग सरपंच नाही,
हां हां.
पण याचं जेव्हापासून करतो त्याचं ओझंही वाटलं नाही आणि जेवढं केलं ते काही संपलं नाही, त्याच्यामुळे हलकं हलकं बी झालं नाही. नवीन काम, नवीन समस्या हे चालूच राहणार, काळानुरूप ते बदलत राहतं, पण काम बदल हा अटळ आहे. एवढं जरी झालं असलं इथे म्हणून संपलं असं नाही, नवीन समस्या येणार आहे, नवीन अडचणी येणार आहे, नवीन गरजा तयार होणार आहे, त्याच्यामुळे काम हे कंटिन्यू करतच राहावं लागणार आहे. त्या काळात जी गरज होती, जी परिस्थिती होती, आर्थिक, भौगोलिक, सामाजिक, त्या पद्धतीने काम झालं. पुढे नवीन नवीन काय बदल असेल मला माहीत नाही, त्या पद्धतीने करावं लागणार आहे.
निश्चितच, परंतु तरीसुद्धा ज्या वेळेला आपण या ठिकाणचं सरपंच पद म्हणजे 95ला स्वीकारलं पहिल्यांदा, त्यावेळेला या गावात काय काय समस्या होत्या आणि त्या आपण कशा प्रकारे समोर आणलं?
नाही, मी तुम्हाला तेच सांगितलं ना का समस्या ह्या कधी पण राहणार आहे, किती काही झालं तरी समस्या राहणारच आहे, कारणं वेगळे वेगळे, परिस्थिती.
हां. हां.
आपलं काम आपण जो ज्या ज्या दिवशी जशा अडचणी येईन, जी गरज पडेल ते काम करीत राहिलं पाहिजे असं माझं मत आहे. आतापर्यंत ज्या आम्हाला काम केलं त्या गरजा होत्या तेवढ्यापुरतं केलं आणि हे संपणारं नाही आहे, हे अविरत चालणार आहे. मग हजारो वर्ष झाले या विश्वाला निर्माण होऊन, समस्या संपल्या का?
नाही.
नाही, कोणाच्या संपल्या नाही. याचा अर्थ या समस्या संपणार नाही, करत राहायचं.
नाही.
जी अडचण आली, जी गरज आहे, आपल्यापाशी काय पैसा आहे, आपली आर्थिक परिस्थिती काय, आपली कुवत काय, त्या पद्धतीने काम करीत राहा. आम्ही तेच करतो. जशी गरज निर्माण होईल किंवा अडचण आहे किंवा समाजाला काय पाहिजे, आज गावाला काय पाहिजे, आपली आर्थिक परिस्थिती काय आहे, त्याला अनुसरून काम करतो.
निश्चितच, म्हणजे बदलत्या काळानुसार समस्या उद्भवतात आणि त्या समस्या आपण सोडवलेल्या पाहिजेत. आपण म्हणजे गावातल्या सरपंचाने, जे कोणी सरपंच आपल्याला पाहतील त्यांनी खरंच आपल्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे. परंतु दादा, आम्हाला एक कुतूहल आहे की आपली कौटुंबिक परिस्थिती कशी होती, म्हणजे आपले आईवडील काय करत होते, किती भावंड होते?
शेती करत होते आम्ही 4 भाऊ. आणि हा माझा काही विषय नाही की धंदा नाही, आम्ही काय राजकारणी नाही, मी वारकरी संप्रदायाचा माणूस, काम रोजंदारी शेती करून पोट भरणार, तो विषय नाही.
हं. हं, हं. हां, हां, हां,
पण माझं मत एक आहे की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता ते मन लावून करायचं, मग ते कोणतंही असो.
हां. बरोबर, बरोबर.
शेती आज एका ठिकाणी बघा शेतकरी आत्महत्या करतो, एका ठिकाणी बघा तर काही शेतकरी करोडपती झाले.
हं. हो, निश्चितच.
मग शेती हा धंदा थोडी खोटा आहे, त्या करणाऱ्यावर ते अवलंबून आहे. काही दुकानात पालथे झाले, काही दुकानावर करोडपती झाले, काही कंपनी टाकून उलटे पालटे झाले, काही कंपनीवर सुधारले.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
विषय धंदा कोणताही वाईट नाही, तो करणारा कसा आहे, त्याचं मॅनेजमेंट कसं आहे, त्याला ज्ञान किती आहे त्याचं, तरच तो माणूस सक्सेस होऊ शकतो. ज्याला ज्या गोष्टीचं ज्ञान नाही त्याने त्या क्षेत्रात जाऊ नये. मग ती कंपनी असो, सरपंच असो, मंत्री असो, कोणी असो, सिंपल गोष्ट आहे.
बरं.
आणि मूर्खाला करता येत नाही तिथे जाते कशाला, मला कळत नाही कशासाठी जाते, कशासाठी जाते.
<chuckles>
आणि तिथे जाऊन बसल्यावर म्हणायचे ह्या अडचणी आहे ना, आम्हाला जमत नाही, जमत नाही, ते जायचंच नाही ना.
अगदी बरोबर. पण दादा, आपलं कौटुंबिक पार्श्वभूमी शेतकरी म्हणताय आपण, मग या राजकारणाकडे किंवा समाजकारणाकडे कसे ओढलात आपण?
याच्यात कुठं काय वळायचं काय संबंध आहे, याच्यात कोण शेतकरी कोण हा विषयच नाही आहे.
<chuckles> हां.
सरपंच म्हणजे काय, गावातल्या लोकांपैकी कोणीतरी 2 लोकांना गावकऱ्यांनी पुढं केलं की तुम्ही हे पहा बाबा, तुम्हाला वेळ आहे, संपलं.
हां, हां. हां, हां.
सरपंच म्हणजे काय, काय डिग्री आहे का? नाही, डिग्री नाही, ही गावची जिम्मेदारी, ज्याच्याकडे वेळ आहे
हं, हं.
रिकामं म्हणायचे त्याला आपण, थोडी बुद्धी आहे, हौस आहे, ज्ञान आहे. त्या दोन लोकाला गावातल्या लोक, 5 लोकाला गावातल्या लोकांनी पुढे केलं की बाबा तुम्ही गावचं सांभाळा, गावचा कारभार करा, संपलं. याच्यात काय हे काय काय क्वालिफिकेशन
हो.
<chuckles>
थोडी यांना 14 वर्ष कॉलेज केलं आणि मग सरपंच व्हायचे असं थोडीच, तसं नाही आहे ते. त्याच्यामुळे याला पार्श्वभूमीचा काही संबंधच नाही.
निश्चितच, म्हणजे लोकांच्या आग्रहास्तव आपण सरपंच पद स्वीकारलेलं आहे.
कोणी पण, मीच नाही कोणी पण, मीच नाही कोणी पण.
बरोबर आहे, बरोबर. <chuckles> नाही दादा, आजकालची परिस्थिती थोडी वेगळी आहे. लोक ग्रामपंचायतच्या इलेक्शनला सुद्धा खूप मोठा खर्च करतात, त्यामुळे आम्ही एक कुतूहल म्हणून जाणून घेतो.
नाही ना, प्रश्न खर्चाचा नाही आहे, पण शेवटी लोकांना ठरवल्याशिवाय तो जाऊ शकत नाही तिथे.
<chuckles> हां, हां, हां. बरोबर आहे, बरोबर.
हो, हो.
प्रश्न खर्चाचा त्यांना नाही जाऊ शकत तो, ते लोकालाच वाटावं लागत हे माणूस तिथं पाहिजे तरच तो जाऊन बसत.
हां. <chuckles> हां, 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 हां. बरोबर, बरोबर,
पैशाने कसं जाईल?
बरोबर.
पैशाने गेला असतं ते टाटा बिर्ला पण बजाजवाले पंतप्रधान झाले असते, रिलायन्सवाले.
हो.
पैशाने नाही जात ते.
लोक आग्रहास्तव.
हां.
हा समाजाने ठरवायचं आहे का आपलं कोण पुढं कोणाला करायचं बाबा.
निश्चितच. पण सुरुवातीला जेव्हा आपण सरपंच झाला त्यावेळेला पिण्याच्या पाण्याची समस्या होती. आज 24 तास पाणी आहे, 5 ते 8.
पुन्हा ते बार बार मी ते सांगतो, समस्या ह्या
हां, हां.
हां.
राहणारच.
हं,
काय समस्या आहे प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या आहे.
हो, हो.
आपल्या ज्या समस्या आहे ना, आपली जी आर्थिक परिस्थिती किंवा आपल्या गावाला जी गरज आहे त्याच्यावर पहिले काम करा.
हं.
त्याला अडचण काय नाही, सरकार बी खूप पैसा देतंय,
निश्चितच. सुरुवातीच्या काळात म्हणजे पाण्याची समस्या कशी सोडवली आपण? पण लोकांस हां, हां, हां.
त्याचा काय उपयोग हे दुसरीकडे लागू होणारच नाही ना. तुमच्या लक्षात
<chuckles> हां,
हां, हां,
नाही आला.
हां, हां,
हो, हो.
मी का म्हणलं तुम्हाला सूत्र सांगतोय,
हां, हां, हां.
हां.
मी सूत्र सांगतोय का आपल्याला जी समस्या आहे आपण पहिले काय सोडवायची किंवा आपली आर्थिक परिस्थिती काय आहे किंवा शासनाला आपण काय मागणी करायची, ते जर योग्य पद्धतीने झालं तर कोणतीही समस्या सुटू शकते, कोणतीही.
हं. बरं. हं, हं.
अच्छा.
मग तुम्हाला कोणती समस्या आहे ते तुम्ही ठरवा, तिच्यावर कसं
हां, हां.
बरोबर.
काम करायचं ते तुम्ही ठरवा. कुठे पाण्याची समस्या असेल, कुठे कचऱ्याची असेल, कुठे रस्त्याची असेल, प्रत्येकाचं वेगळं आहे ना.
हो, हो.
हं, हं. बरोबर आहे दादा. आपलं गाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्मार्ट व्हिलेज म्हणून प्रसिद्ध आहे. तर आपल्या अशा काही नाविन्यपूर्ण योजना आहेत आपल्या गावात? आम्ही तसं पाहिलंय आम्ही, पण तरी पण एक असं विशेष वेगळ्या.
ते तुम्ही पाहिलं, सगळं पाहिलं. आम्हाला नाही वाटत, ते लोकाला वाटतं.
हां, हां, हां.
अच्छा.
हां.
आम्हाला काय, आम्ही आमच्यासाठी केलं.
हां.
हां, हां, हां.
हां, हां.
याला लोक स्मार्ट म्हणते, याला लोक आदर्श म्हणते, त्याला आम्ही काय करा?
हां. हां.
आम्ही आमच्यासाठी केलेलं आहे, आमची गरज
तुमची गरज म्हणून केली ते.
हां.
म्हणून आम्ही केलं. काळाची गरज आहे, आमच्या पिढीसाठी, आमच्या मुलाबाळासाठी,
बरं.
हो.
आमच्या लोकांसाठी आम्ही एक एक काम करतोय.
हो, हो.
म्हणजे स्वच्छ पाणी असू द्या, झाडं असू द्या, रस्ते असू द्या, लाईट असू द्या, आधुनिक काही गोष्टी असू द्या, सेन्सर असू द्या, वायफाय असू द्या, CCTV कॅमेरे. आता ट्रॅक्टर घेतला आम्ही शेती करायला, गावची
बरं.
हं.
शेती करते ग्रामपंचायत, कचरा उचलणं असू द्या, ह्या गोष्टी आम्ही आमच्यासाठी करतोय.
बरं. अच्छा.
हं, हं.
तुम्ही करत नाही म्हणून तुम्हाला आम्ही स्मार्ट वाटतो,
हां, हां.
<chuckles> बरोबर.
याचं स्मार्ट काही नाही.
हां. बरोबर.
हे आपल्याकडे एक म्हण आहे, वासरात लंगडी काय शहाणी, कोणीच करत नाही म्हणून आम्ही हुशार.
<chuckles> नाही नाही दादा, आपल्या मनाचा मोठेपणा आहे, आपण भरपूर केलेलं आहे लोकांनी आपल्या.
नाही, आम्ही लोकांसाठी काही नाही केलं, पुन्हा पुन्हा सांगतो ना, मोठ्यापणाचा विषय नाही.
<laughs> अरे बरोबर हा ना, हां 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 हां, नाही बरोबर.
आम्ही जे करतो ते आमच्याच गावासाठी करतो आणि हे करीत राहू,
आपण ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये बरंचसं तंत्रज्ञानाचा पण वापर करता दादा, तर कशा प्रकारे करतात ते थोडक्यात सांगा.
करायलाच पाहिजे. ती गरज मी का सांगितलं तुम्हाला पुन्हा पुन्हा, त्या त्या याच्यावर आहे ना ते, कारण विज्ञानाची जोड तुम्हाला घ्यावाच लागणार आहे.
<laughs> हां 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 हां.
कारण लोकसंख्या एवढी वाढत गेली, आता विज्ञानाशिवाय पर्याय नाही आहे.
हं, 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 हं,
मग आमच्याकडे आमचे शास्त्रज्ञ असतील, विद्वान लोक होऊन गेले, त्यांनी जो काही विज्ञानाचा मार्ग दिला आम्हाला, त्याचा वापर करायचा आहे आम्हाला. आम्हाला नवीन कुठं तयार करायचं आहे, नवीन कुठं तयार करायचं आहे आम्हाला.
हं.
ते तर करणाऱ्याचे उपकार आहे, ज्याने शोध लावला त्याचे उपकार आहे. आम्हाला फक्त त्याचा वापर करायचा आहे.
बरोबर
याच्यात विशेष काय करायचं आहे आम्हाला. आणि मुद्दाम बी विज्ञानाचा आम्ही वापर करत नसेल तर मग जाणून बुजून आम्हाला मागे जायचं असं त्याचा अर्थ होतो.
बरोबर.
आणि विज्ञान टेक्नॉलॉजीचा एक फायदा आहे, ते खोटं बोलत नाही, माणूस खोटं बोलू शकतो.
हं, हं. बरोबर
म्हणून नवीन नवीन जी काय टेक्नॉलॉजी येते देशात येते, नवीन शोध लागतो, त्याचा वापर केला पाहिजे आपण. उलट त्यांनी काम सोपं होतं मानवाचं. आता असं तुम्हाला पायी दिल्लीला जायचं ठरलं तर 15 दिवस लागत, विमानाने गेलं तर 1 तासात जाईल.
बरोबर.
मग कशाने जायला पाहिजे?
अगदी बरोबर, अगदी बरोबर, बरोबर.
विमानाने जायला पाहिजे. साधी गोष्ट आहे, त्याच्यात काय.
दादा, आपण वारंवार म्हणजे व्याख्यानामध्ये म्हणत असता की गावाच्या विकासामध्ये ग्रामसेवकाची भूमिका खूप महत्त्वाची असते, तर ते सरपंचाची आणि ग्रामसेवक.
सरपंचाची, सरपंच आणि ग्रामसेवक हा दुय्यम आहे.
हां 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 हां.
सरपंच ठरवून तेच ग्रामसेवक करत असतो. ग्रामसेवकाला उगा बदनाम केला आणि ग्रामसेवकाच्या हातात काही नाही, तो सचिव आहे.
हं,
सचिव शब्दाचा अर्थ काय होतो?
हं, हं, हं.
बॉडी ठरवून ते त्यांनी लिहायचं.
हां.
सचिवाचा अर्थ असा आहे.
हं,
कारण ग्रामसेवकाला पैसे काढता येत नाही, ग्रामसेवकाला काम बी ठरवता येत नाही. हे समाजाने ग्रामसेवकाला विनाकारण बदनाम केला.
हं,
सरपंचाला करायचं नाही किंवा करता येत नाही, याला अक्कल नाही म्हणून ग्रामसेवकावर ढकलून मोकळा झाला.
हं, हं, हं,
वास्तविक ग्रामसेवकाचा याच्यात काही रोल नाही.
हं. दादा, आपण जे गावात विकास कामं केले त्याला आर्थिक सोर्स कुठून उपलब्ध केला, कशा प्रकारे, थोडं सांगा.
मी तेच बोललो, लोकांजवळ पैसा आहे ना.
हां. <chuckles>
एक मोठं मोठं सूत्र तुम्ही पहा, देशाचा पैसा हा कोणाचा आहे?
जनतेचा.
मग जनतेचा पैसा हा कोणाचा आहे? देशाचा आहे.
नाही, देशाचा.
मग आम्ही त्याला आमचं समजून घरात दाबून का ठेवतो मला कळत नाही.
हं, हं. <chuckles> बरोबर.
गावातल्या लोकांजवळ जी प्रॉपर्टी आहे, जो पैसा आहे तो गावासाठी खर्चायला का अडचण नाही?
हं.
ते कमवायचं कशासाठी?
बरोबर.
कमवायचं कशासाठी? मला अजूनही एक कळत नाही, एवढे गावात लोक पैशावाले असते, एवढे पैसे कमवते, ते कोणासाठी कमवते? जर गढूळ पाणी पित असेल झाले हरामखोर, ते पैसा कमवून उपयोग काय?
हं, हं.
म्हणून आपल्या गावातला पैसा आपल्या गावासाठी खर्च करायला काय हरकत आहे? काहीच हरकत नाही.
बरोबर दादा, पण काही सरपंचांची नेहमीच तक्रार असते की आमच्या गावातली करवसुलीच होत नाही, तर त्यांना काय सल्ला देता तुम्ही, कशा प्रकारे?
त्याला तुम्ही सरपंच म्हणता, मी म्हणतो ते शिपाई व्हायच्या लायकीचे नाही.
<laughs> हां.
त्याला तुम्ही सरपंच म्हणता, याला मी काय करू? तो कशाचे सरपंच आहे तो? काय त्याला जर काही येतच नाही, त्याला जर काही कळतच नाही, कळत नाही म्हणतो मी, हा त्याला तुम्ही स्वार्थी ढोंगी नका म्हणू, कळतच
हं, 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 हं. हां.
हो, हो.
नाही,
कळत नाही, कळत नाही.
अज्ञान.
अज्ञान आहे, त्याला जीवनाचा अर्थही कळला नाही, काय करायचं हे कळलं नाही.
हो, हो.
मग अशा लोकांच्या हातात सत्ता दिल्यावर गावचं वाटोळच होणार आहे.
बरोबर. दादा, आपण 25-26 देशांचे दौरे केले, तर तिथले नागरिक आणि आपल्या देशाचे नागरिक काय फरक आढळला तुम्हाला?
तिकडे माणसं राहते,
<laughs> आणि आपल्याकडं म्हणजे अव्यवस्था कुठून सुरू दिसते आपल्याला? विमानतळावर उतरल्यानंतर किती अंतरापासून आपल्याकडे अव्यवस्थितपणे?
ते मी काय म्हणलं, तिकडे माणसं राहते एका शब्दात आहे.
<laughs>
शिस्त नावाची इकडे काय हेच राहिलं नाही, तिकडे सगळं शिस्तीत जगतात
हां. बरोबर.
आणि शिस्तीत जगायला पैसा लागत नाही.
म्हणजे बरोबर.
शिस्तीत जगायला कुठे पैसा लागतो?
पण दादा, आपले आदर्श या राजकारणातले आदर्श व्यक्ती कोण आहेत?
हजारो लोक आपल्या देशात होऊन गेले हो साहेब, काही एकाचं नाव घ्यायचं काय? जेवढे महापुरुष आणि राष्ट्रपुरुष झाले हे सगळे आदर्शच आपले.
हं.
हो.
मग ते संत मंडळी असू द्या का राजकीय असू द्या, कितीतरी नावं आहे असे.
हां, हां. आपले आदर्श खास करून माजी राष्ट्रपती आणि missile man doctor APJ Abdul Kalam यांचं एक विजन होतं दादा, व्हिजन 2020.
खरं सांगू का, कलाम साहेबांचे आपल्यासारख्याने नाव तोंडात घ्यायच्या बी लायकीचे आपण नाही आहे.
हां, हां. <chuckles> बरोबर.
कलाम साहेब जर आपल्याला कळत नसेल, तुकडोजी महाराज कळत नसेल, गाडगे बाबा कळत नसतील, छत्रपती शिवाजी महाराज झाले, बाबासाहेब आंबेडकर झाले, महात्मा गांधी, हे अनेक लोक आहे ना हो, यांनी आपल्याला फुकट सगळं दिलं नाही.
हं.
आपल्याला ते फक्त त्या पावलावर पाऊल टाकून चालायचे, आपलं डोकं वापरायचं नाही,
हं.
हो, हो.
काही करायचं नाही आपल्याला.
बरं.
पेन्शन घेतलं नाही म्हणे, काही नेलं नाही, राष्ट्रपती पदावर गेल्यावर पुन्हा क्वार्टर नाही, सिक्युरिटी नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर. नाही.
मी त्यांच्या गावाला गेलो होतो रामेश्वरला, पाहिलं त्यांची आजची, त्यांच्या भावाची त्यांची परिस्थिती, काहीच नाही त्यांच्याजवळ.
अच्छा.
मग असे पुढारी राष्ट्रपती आपल्या देशाला लाभलेले असताना, त्यांचे विचार असताना, हे आपलं आपलंच मानधन आपल्या आपल्याच हाताने वाढून घेते म्हणलं लयच हलकट आहे ना.
हो, हो.
हं, बरोबर आहे. दादा, APJ Abdul कलामांनी एक योजना आखली होती, तिचं नाव होतं व्हिजन 2020, म्हणजे 2020 सालापर्यंत आपल्या देशाला विकसित देश करण्यात त्यांचं स्वप्न होतं. काय वाटतंय आपल्याला आता होऊ शकेल?
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं 2020ला माझं गाव, 2020ला माझं गाव झालं की नाही?
2020 तर गेलं. <chuckles> नाही, 2020 तर गेलेलं. <chuckles> हां, तुमचं झालं, परंतु देशाच्या बाबतीत आपली काय?
म्हणून आम्ही त्यांचे वारसदार आहे,
हो.
<laughs> हां, हां,
म्हणून आम्ही त्यांचं नाव घेतोय, फुकट घेत नाही.
अज्ञान.
हां.
आम्हाला त्यांचं स्वप्न पूर्ण करायचा अधिकार आहे का, म्हणून आम्ही त्यांचं नाव घेतो. इतरांनी त्यांचं नाव सुद्धा तोंडात घेऊन मी पहिले सांगितलं.
बरोबर.
त्यांनी 2020 सांगितलं होतं, अगदी बरोबरच आहे ना.
हं. हो. म्हणजे आपला देश विकसित होईल का नाही होईल भविष्यामध्ये आपलं?
व्हाईन का नाही व्हायचा प्रश्नच नाही, होऊन गेला. तुम्ही पाहताय होईन का नाही होईन म्हणजे काय? तुम्ही माझ्या गावात बसलेले, काय करायचं इथे सांगा, बाकी काय करायचं राहिलं ते सांगा.
बरोबर आहे. आपलं गाव <chuckles>
हो ना.
राहिलं मग संपलं.
नाही.
म्हणून म्हणतो ना, आमच्या बापदाद्याचं स्वप्न आम्ही पूर्ण करतोय आणि झाल्यासारखं आहे आम्हाला असं वाटतंय.
बरोबर. बरोबर आहे. निश्चितच आपलं गाव झालेलं आहे विकसित, परंतु आपल्या देशातले इतर जे <chuckles> हां, हां.
नाही, दुसऱ्या देशाच्या आणि दुसऱ्या गावच्यावर आम्हाला चर्चा करायची नाही, आम्हाला त्याच्याशी काही घेणंच नाही.
बरं बरं दादा, ज्यावेळेस आपण या गावचा विकास करतात, तुमचं नाव संपूर्ण देशभरात गाजलेलं आहे आणि इलेक्शनला मात्र पुढे असा काही राजकीय दबाव आला का की आमचं काम करा, काही करा?
आम्ही दुसऱ्यात बोलतच नाही.
<chuckles>
आम्हाला संतांनी सांगितलेलं आहे, आपले आपण करा, सोडू नका.
हां, हां, हां.
आम्ही आमच्या गावचं काम करतो, आमच्या गावचं करत राहू.
हं, हं, हं,
इथल्यासाठी जे जे अजून करायचे ते ते करत राहू आणि करणं हे आमचं कर्तव्यच आहे. ते इतरांनी करायचे की नाही हा जनतेने अभ्यास करायचा आहे, तो त्यांचा त्यांचा विषय.
हं, हं. बरोबर.
आम्हाला कोणाला आग्रह नाही, कोणाला विनंती नाही किंवा कोणाचा आम्हाला रागही नाही. त्यांना वाटलं ते त्यांनी इथे पहा काय झालं, कसं केलं, काय सूत्र घ्या, करा. लोकांजवळ पैसा आहे, शासन पैसा देते. आम्हाला शासनाने काय कमी पैसा दिला का? खूप दिला. मग मला आम्हालाच काऊन दिला, आमच्या गावालाच काऊन दिला? आम्ही काय जावंही का? का आम्ही कोण्या पक्षाची जय करतो म्हणून दिला का? नाही. एक गाव चांगलं काम करतं म्हणलं की सरकार त्याच्या पाठीमागे उभं राहतं. ना करते लोकांचं हे म्हणणं आहे की सरकार चांगलं नाही, सरकार चांगलं नाही, आमदार चांगलं नाही, खासदार चांगलं नाही.
हं, हं, हं.
आमदार खासदाराचं काय, ते जिथे जिथे चांगलं काम होत असेल तिथे तिथे हे लोक मदत करते.
बरोबर.
मग ते शिव असो, BDO असो, कोणी अधिकारी असो, तहसीलदार असो, चांगल्या गावाच्या हे सगळे लोक पाठीमागं उभा राहते.
हं. बरोबर.
पण आपण चांगलं हे सिद्ध करायला आपली लायकी पाहिजे ना.
बरोबर आहे, अगदी बरोबर. दादा, कधी असं आमदार, खासदार, मंत्री वगैरे व्हायचं कधी डोक्यात विचार येतात का आपल्या?
काय करायचं आहे आमदार खासदार म्हणून समजा झालो, करायचं काय?
हां. कार्यक्षेत्र वाढवण्यासाठी किंवा आपल्या तालुक्याचा विकास, आपल्या आपल्या गावाचा झालेला, परंतु तालुक्याचा किमान विकास व्हावा यासाठी समजा आमदार व्हायचं तरी डोक्यात विचार येतो?
कुठं कार्यक्षेत्र आम्हाला कुठं त्यांना करायचंच काय मला हेच कळलं. काय करायचं आहे आमदार जाऊन करायचं काय?
आमच्या दृष्टीने ते लायकच नाही.
हां, हां,
मग तुमच्या दृष्टीने लायक नाही तर बसवणारे नालायक आहे.
हां.
हा विचार तुम्ही
हो हो
हं, हं.
बसवताना करायचा आहे की आपण ज्याला बसवतो तो माणूस लायक आहे का नाही आहे.
हो, म्हणून.
तुम्ही लायक लोकांना न बसवता तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही नालायक लोक बसवता.
<coughs> हं.
मग ते केलेलं पाप तुम्हाला आयुष्यभर फेडावं लागेल.
बसवताना विचार करा, तिथे तुम्ही जात पाहिली जाते, तिथे तुम्ही भाऊबंदकी पाहिली जाते, तिथे तुमचं काही पैसा स्वार्थ खाणंपिणं पाहिलं जातं आणि त्याच्यावर तुम्ही लायकी ठरवता, मग ते तुम्हाला भोगावंच लागेल.
बरोबर. दादा, आपल्या देशाचं जे राजकारण आहे ते विकासावर न होता दुसऱ्याच मुद्द्यावर होतंय असं वाटतंय का तुम्हाला?
पुन्हा तेच येते, तुम्ही बार बार तेच म्हणता ना तुम्ही, मला त्याच्याशी घेणंच नाही ना, मला त्याच्यावर काम करायचंच नाही.
हां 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 हां.
मी पहिले काय सांगितलं, मी माझ्या गावचंच करतो, हेच करत राहणार.
बरोबर बरोबर बरोबर.
इथे कसं करायचं, इथे कसं चालतं हे तुम्ही बघा.
हो हो.
देशाचे करायचं माझा संबंध नाही, माझी ते लायकीही नाही.
हं. दादा, आपण जे आपल्याला सरपंच पाहतील आता त्यांच्यासाठी काही संदेश द्या ना, त्यांनी काय केलं पाहिजे म्हणून. विनंती आहे.
नाही नाही नाही, एक साधी एक गोष्ट घ्या, सरपंचाला काय अडचण असेल काम करायला तर त्याने माझ्याशी कधीही बोलावं, मी 24 तास उपलब्ध आहे.
हां हां हां. निश्चित निश्चितच.
आता त्याला करायचंच नसेल
हां, बरोबर.
हां हां हां.
तर त्याला मी काय शिकवणार आहे, त्याला मी काय शिकवणार आहे.
<laughs> निश्चित
मी पुन्हा पुन्हा सांगतो की इथे झालं तिथे होऊ शकतं.
होऊ शकतं.
जो कायदा मला आहे तोच कायदा त्यांना पण आहे, पण त्यांना जर तो वापरायचा नसेल
हां. बरं. हां हां.
तर याला काही इलाज नाही.
नाही.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरपंच हा काही कोणाचा नोकर नाही आहे, म्हणून 100% निर्णय घ्यायचा अधिकार त्याला आहे. सरपंचाने समाजासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, त्याच्या गावच्या कल्याणासाठी घेतलेला निर्णय मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालय सुद्धा तोडू शकत नाही, पण तो निरपेक्ष त्याच्या गावच्या हिताचा पाहिजे.
अच्छा. हो.
तरी पण दादा, सरपंचांनी पहिलं काम कुठलं केलं पाहिजे गावामध्ये?
तो त्याचा विषय, त्या गावचा विषय,
<chuckles>
गावची गरजा लक्षात
त्या
हां, त्या गावात.
घेऊन.
हां हां
गावचा विषय आहे ना, त्याने काय
बरोबर.
हां.
करायचं मी कसं ठरवणार त्या गावचं,
<laughs>
बरोबर. ती ती सिच्युएशन पाहून.
हां, निश्चित निश्चित.
ते त्याचं आहे, त्याचं आहे.
दादा, आपल्या गावामध्ये शिक्षणाची काय व्यवस्था आहे थोडं थोडं?
ते लोक आता शिक्षणाशिवाय तर पर्याय नाही.
हां हां.
आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे संदेश बघा तुम्ही, शिका आणि शिकून मोठं व्हा, शिक्षणाशिवाय पर्याय.
हो.
जेवढे बी राष्ट्रपुरुष झाले आपले, यांनी सगळे शिक्षणावरच भर दिलेला आहे.
हं, हं.
म्हणजे सावित्रीबाई फुले असो, कोणी असू द्या, म्हणजे शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
निश्चित.
शिक्षणातूनच विज्ञानाची निर्मिती होईल आणि विज्ञानातूनच तुम्हाला आनंद प्राप्त होईल. अर्थात परमेश्वराची प्राप्ती करायची असेल तर विज्ञानाशिवाय दुसरा रस्ता नाही.
बरोबर.
हे लोकांची गफलत झालेली आहे.
शाळा किती
हे परमेश्वराची प्राप्ती वेगळी आहे ना, विज्ञानाची मार्ग वेगळा आहे. नाही, तुम्हाला साक्षात परमेश्वराचे दर्शन घ्यायचं असेल तर विज्ञानाच्या रस्त्यातूनच तुम्हाला जावं लागेल, दुसरा रस्ता नाही.
एकच.
हाच रस्ता आहे.
शाळा
विज्ञानातूनच मग तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती. ज्ञान म्हणजेच भगवंत आहे. भगवंत का वेगळा थोडीच आहे.
दादा, आपल्या ग्रामपंचायतला आणि आपल्याला खूप मोठे पुरस्कार मिळाले, 2 वेळेला राष्ट्रपती पुरस्कार देखील मिळालेले. तर एकंदरीत एक वेळेला APJ Abdul कलामांच्या हस्ते एक आणि प्रतिभाताईंच्या हस्ते, तर इतर जे पुरस्कार मिळाले त्यावेळेला आपल्या मनामध्ये काय भावना येतात आणि त्या पुरस्कारांचा काय हां
काय भावना नाही, हे देणाऱ्याने दिले, त्यांचा मोठेपणा आहे.
हां हं,
ते एक गाव चांगलं काम केलं बाबा, हे तुम्हाला सन्मानित केलं, हा त्यांचा विषय.
हं,
आमच्या गावच्या लोकांनी आम्ही पुरस्कारासाठी केलं नाही, तो आयता मिळाला, बोनस आहे ते.
हं, हं, हं,
कोणालाही काही मिळालं ते आनंदच होतोय. आणि पुरस्कार कसे असते, स्पर्धा कशा असते, त्याला प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून संत गाडगे बाबा अभियान असेल, स्मार्ट व्हिलेज अभियान असेल, पर्यावरणाचे पुरस्कार असतील, शासनाने जे काढलं की बस सगळ्या गावाला प्रोत्साहित करावं आणि त्यांना आर्थिक लाभ व्हावं या हेतून हे अभियान काढलेले, गावोगावने त्याचा फायदा घ्यायचा आहे.
हं, हं. एकंदरीत दादा, आपल्या बोलण्यातून ही व्यवस्था जी आहे म्हणजे अधिकारी वर्ग वगैरे यांच्याबद्दल थोडंसं मनामध्ये थोडं परंतु तर काय नेमका बदल काय व्हायला पाहिजे वाटतं असं?
बिलकुल कोणाचा काही संबंधच नाही याच्यात. मी बार बार सांगितलं, करते चांगले पाहिजे.
हां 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 हां
हे तुम्ही कितीही दिवस ते चर्चा करत राहिले त्याचा काहीच उपयोग नाही.
हं, हं,
करता चांगला पाहिजे. करता चांगला असला का प्रश्न सुटले, करता चांगला नसला की सगळं बिघडलं. हे बाकी सगळे नाटकं आहे. ग्रामसेवक असा, BDO तसा, विरोधी लोक सगळे असे, हे नाकर्त्या लोकांचे म्हणणं आहे.
हं, हं.
मला कोणी वाईट दिसतच नाही. आमचं BDO चांगला, आमचे ग्रामसेवक चांगले, आमचे CO चांगले, आमचे जिल्हा परिषद सदस्य चांगले, आमचे आमदार चांगले, खासदार चांगले.
हां,
त्याचे कारण एकच आहे का आम्ही चांगले.
निश्चित. जशी दृष्टी असते तशी सृष्टी असते म्हणतात.
संपलं.
<chuckles>